मुंबईसह राज्यासाठी पुढील अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे आहेत. अतिशय महत्त्वाची Breaking News मुंबईकरांसाठी आपण पाहतोय. मुंबई, पुण्यासह ठाणे, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला. मुसळधार पावसासह जोरदार वारे वाहत आहेत. समुद्रात देखील उंच लाटा उसळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं आवाहन हवामान विभागानं केलंय. अतिशय महत्त्वाची Breaking News मच्छीमारांसाठी आणि कोकणातील लोकांसाठी, त्याचप्रमाणे मुंबईकरांसाठी देखील मुंबई, पुण्यासह ठाणे, रायगडला अलर्ट जारी करण्यात आलाय. तर ठा-
आज अठरा तारखेला पालघर आणि सिंधुदुर्ग सोडून संपूर्ण कोकणामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे, इन्क्लुडिंग मुंबई, ठाणे, पालघरला ऑरेंज अलर्ट आहे. उद्यासाठी नॉर्थ कोकणासाठी मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, रायगडसाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे. सोबतच फिशरमॅन वॉर्निंगसुद्धा इश्यू केलेली आहे की त्यांनी समुद्रामध्ये जाऊ नये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.